नमस्कार मित्रांनो, आता आपण बघतो या ठिकाणी जे दहावीला आणि बारावीला विद्यार्थी टॉपर होते, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा नंबर ज्या विद्यार्थ्यांनी काढला त्यांचा या ठिकाणी आम्ही आता सत्कार समारंभ घेतला होता. आणि जे आम्हाला तुम्ही बघताय त्या लोकांना पे प्रेरणा मिळावी म्हणून आपल्यासोबत जे आता त्यांच्या त्यांच्या नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्याच्यामध्ये आमचा मित्रपरिवार आहे, आमचे बंधू आहेत, तर प्रत्येकाचा अनुभव एक मिनिटाचा आपण ऐकूया त्यांचा. तर ह्या ठिकाणी बघा, राजूभाई आमचा माझ्याबरोबरच शिकलेला आहे. आता मोबाईलच्या दुकानामध्ये एक यशस्वी उद्योजक म्हणून काम करतोय. तर त्याचा अनुभव आपण ऐकूया, तो तुम्हाला निश्चितच प्रेरणादायी असेल. राजाभाऊ, जे आपली लोक, आपले जे मित्रपरिवार तुला बघतेत त्यांच्यासाठी काय तुझं म्हणणं आहे?
व्यावसायिक शिक्षणाकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
नमस्कार. हां
आपण शिक्षण घेत असताना नोकरीच्या दिशेनं कोणताही एक ट्रॅक न धरता टू वे व्यवसाय प्लस शिक्षण, भविष्यात आपण उद्योजक कसं बनल, आपण व्यावसायिक कसं होईल ह्याच्यावर सगळ्यांनी लक्ष द्या.
हां
नोकरीच्या पाठीमागं न लागता व्यावसायिक शिक्षणावर जोर द्या, हा सर्वांना माझा संदेश आहे.
म्हणजे छोटा असो, मोठा असो, उद्योग असो, त्याच्यामधून आपण निश्चित पैसे निश्चितपणे चार पैसे कमवून आपला प्रपंचात चांगला करू शकतो, आपल्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतो.
हा, शंभर टक्के.
ही प्रेरणा राजाबाईकडून मिळते. त्याच्या बाजूला आपला स्वप्नील आहे बघा.
नाही, त्याला
बरं, ठीक आहे.
इथपर्यंत गेलो, कष्ट करा.
व्यायाम करा म्हणा चांगला.
बरं, आता आमचे गुरुवारी आहे या ठिकाणी हनुमंत वाघमारे सर, जे आपल्या पंढरपूरच्या डी एड कॉलेजचे प्राध्यापक आहेत आणि त्यांना सतत जी लोकं समाजात प्रेरणा देणारी असते ती ती आवडतात.
डी एड कॉलेजचे प्राचार्य.
आमच्या कौतुकाची थाप त्यांची आमच्या पाठीमागं सदैव असते. तर त्यांचं मनोगत आपण थोडंसं ऐकूया. काय वाटतंय सर, आता जी कार्यक्रम झाला, जी महेशरावनं विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा भरवलेला होता, त्याबद्दल तुमचं मनोगत काय आहे?
महेशरावांनी जो कार्यक्रम आज भरवलेला आहे त्यामुळे एक शेतकरी वर्गातील तळागाळातील विद्यार्थ्यांचा मान सन्मान इथं झालेला आहे आमदार साहेबांच्या हस्ते. आणि हा ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत यांनी शिकावं, शिक्षण घेऊन मोठं व्हावं किंवा मोठ्या पदापर्यंत पोहोचावं यासाठी जी महेशरावांनी जी आजची धडपड केलेली आहे ही खरंच वाखाणण्याजोगी आहे असं मला वाटतं.
ग्रामीण भागातले जे विद्यार्थी होते, हां, कायम तुमची तळमळ असते की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा कॉन्फिडन्स यायला पाहिजे, त्यांची सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्यामध्ये ते गुण असते, पण त्या गुणाला चालना द्यायचं काम कोण तर गुरु करत असतो.
हो हो. हम्म.
ही अपेक्षा तुम्ही नियमितपणे मांडतच असता, विचाराला आपल्या प्रोत्साहन देतच असता. आणि आता आपल्यासोबत आहेत युवा उद्योजक, ज्यांनी आता त्यांच्याच तोंडून सांगतील की त्यांनी कमी शिक्षणामध्ये व्यवसायाचा डोलारा कसा उभा केला आहे. तर ऐकूया त्यांच्या आपण वायचळ साहेबांच्याच तोंडनं. वायचळ साहेब, हां बोला की.
नमस्कार. आज या ठिकाणी अ, आम्ही महेशरावांनी जो गुणगौरव अ, सोहळा या ठिकाणी ठेवला होता, तर अ, दहावी व बारावीचे जे विद्यार्थी आहेत अ, याच्यामध्ये जे पहिला, दुसरा, तिसरा हे आलेले जे विद्यार्थी आहेत यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवला होता.
विद्यार्थ्यांसाठी. हां हां
तर ज्या वेळेला आम्ही शिकत होतो त्यावेळेला असं अशा काही गोष्टी नव्हत्या, म्हणजे की बाबा तुम्ही शिक्षण घेताय तर तुम्हाला पाठबळ मिळालं पाहिजे किंवा ग्रामीणमधले जे विद्यार्थी असतात यांना तेवढा पाठिंबा किंवा सहकार्य मिळत नसतं. तर आज या कार्यक्रमामुळं की जे विद्यार्थी आहेत यांनी जे मार्क मिळालेले आहेत किंवा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ते पुढे जात आहेत, तर यांच्या पाठीवरती एक थाप देण्याचं काम हे महेशरावांनी केलं आणि आज ग्रामीणमधल्या विद्यार्थ्यांना हे गरजेचं आहे.
शंभर टक्के
तर हे असे कार्यक्रम गावागावामध्ये झाले पाहिजेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना पुढं जाण्याची एक चालना ही प्रेरणा मिळाली पाहिजे आणि यातूनच येणारा भारतीय नागरिक किंवा अधिकारी असतील, व्यावसायिक असतील, हे घडणार आहेत.
चालना आणि प्रेरणा प्रेरणा मिळाली पाहिजे.
तर प्रत्येकाने अशा युवकांना, अशा विद्यार्थ्यांना पाठिंबा आणि बळ देणं हे खूप गरजेचं आहे.
शंभर टक्के वायसर साहेब. त्याचबरोबर आमचे बंधुराज महेशराव, त्याचं मनोगत व्यक्त कायम विद्यार्थी असेल, कुठला सामाजिक कार्यक्रम असेल, त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला विद्यार्थी असेल, माणूस असेल, जो माणूस त्याच्या क्षेत्रामध्ये काय तर विशेष काम करतो त्याचं गौरव करायचं, त्याला पाठीवर थाप द्यायचं काम हा आमचा बंधुराज कायम करतच असतो. तर दोन मिनटं आपण त्याचं मनोगत ह्याच्यामधून ऐकूया.
नमस्कार. आज या ठिकाणी कोर्टी गावातील, आमच्या गावातील, आमच्या परिसरातील जे दहावी आणि बारावीचे जे मुलं होते त्यांनी जे चांगले मार्क्स मिळवले, जे गुणवंत विद्यार्थी होते त्यांचा सन्मान, त्यांच्या कौपाटीवरती कौतुकास्पद थाप आणि त्यांच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी एक प्रोत्साहनपर सन्मान हाच कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. हा याचा मुख्य उद्देश असा आहे की ज्यावेळेस आपण ग्रामीण भागातील जे मुलं आहेत, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलं असतात आणि निश्चितपणानं त्यांना कोणत्या दिशेनं जायचं का, कारण की या ग्रामीण भागातील मुलामध्ये खूप कौशल्य आहे, खूप म्हणजे खूप कौशल्य आहे.
शंभर टक्के
प्रत्येक तुम्ही एखाद्या स्पोर्टमध्येच्या इव्हेंटमध्ये घ्या, त्या ठिकाणी ग्रामीण भागातीलच मुलगा टॉपला राहतो. आता अलीकडे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण गुणवत्ताच्या यादीमध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुलंच खऱ्या अर्थानं टॉपला राहतात. तर मी एक निमित्त आहे या माझ्या त्याच्या माध्यमातून आम्ही यापुढील काळात शंभू प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी जे मुलं गावामध्ये दहावी बारावी असतील किंवा त्यांच्या त्यांच्या पुढील शिक्षणामध्ये पण प्रावीण्य घेतील, M P S C U P S सीमधून post काढतील, तर निश्चितपणानं त्यांचा गुणगौरव आणि सन्मान आणि कौतुकास्पद थाप टाक थाप टाकण्याचं काम यापुढील काळात मी करत राहणार. आणि तात्या तुमच्या माध्यमातून मी सर्वांना एक सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांना की ज्याच्यामध्ये जो गुण आहे, म्हणजे आता प्रत्येकांमध्ये कसं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला टॉपची शेती करायची आहे, कुणाला व्यवसाय करायचा आहे, कोण मूर्ती घडवण्यामध्ये चांगला असतो, ज्या क्षेत्रामध्ये राहत त्या क्षेत्रामध्ये टॉप राहावा, हेच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
बरोबर, आणि तो डेव्हलप करा. बरोबर, शंभर टक्के शंभर टक्के.
बस बस.
बोला की भाई, बोला राजूभाई, तुमचं पण मनोगत घेण्यासारखं आहे.
बोला की राजूभाई, बोला. यशस्वी उद्योजक.
विद्यार्थ्यासाठी काय तर दोन शब्द तुम्ही पण बोला की त्याच्यामधून प्रेरणा त्या मुलांना मिळेल आणि त्यांच्या जीवनामध्ये ती सुद्धा निश्चितपणे पुढे जातील.
नमस्कार. नमस्कार. माझं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही व्यवसायात किंवा कुठल्याही क्षेत्रात जर काम करत असाल तर अगदी प्रामाणिकपणे काम करा व सातत्य ठेवून कष्ट करा, तुम्हाला यश नक्की भेटेल.
शंभर टक्के मित्रांनो. तर असा हा छोटासा व्हिडिओ आपल्याला बनवायचं कारण असं आहे मित्रांनो, ही जी लोकं आहेत ही ह्यांच्या ह्यांच्या क्षेत्रामध्ये प्रत्येकजण यशस्वी झालेली आहेत आणि आज ते आपल्याला एक दिशा देण्याचं मार्गदर्शन करायचं काम करत असतात. त्या उद्देशानं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर निश्चितपणे हा आपल्यासाठी प्रेरणा ठरेल आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त स्वतः बघा आणि जे तुमचे कोण विद्यार्थी असतील, पालक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.